नमस्कार.
नमस्कार.
तर बघा, आज आपण आलो आहे पेडगाव, म्हणजे आमच्या शेजारीच आहे पेडगाव. तर हे सर आहेत आपले प्राध्यापक, त्यांचं हे शेत आहे बघा. तर त्यांच्या शेतामध्ये आपण ह्या ठिकाणी बोरचा पॉईंट काढला आहे. तर हा दगड आणि हे रॉड याच्या सहाय्यानं आपण या ठिकाणी पॉईंट बघितला आहे. तर याला किती पाणी लागणार आहे ते आपण सांगू शकतो. हे बघा, हा एक झरा आला आहे पूर्व पश्चिम आहे ना?
ती पश्चिम, पूर्व मावळा.
हां, पश्चिमेकडून आला. हा जवळपास हा 40 फुटावरचा झरा आहे. तर हा 40 फुटावर लागायला पाहिजे. हा 1.5-2 इंचाचा आहे. आणि एक आलेला आहे बघा उत्तरेकडं, आपलं उत्तर दक्षिणेकडून आलेला आहे. एक दक्षिणेकडून आलेला हा आहे. हा तुम्हाला 150 175 फुटावर लागेल. तर असं याला 3 इंच जवळपास पाणी लागायच पाहिजे. आता वरचा कमी झाला असेल समजा, पण खालचा आता सध्या चांगलाच आहे. वरचा पण चांगला आहे, हिवाळ्यात चांगला चालतो. ठीक आहे, बंद करा.